अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ श्री नाना महाराज की जय. पुणे येथील श्री नाना महाराज भक्त परिवार यांच्या वतीनं हा आज अतिरुद्र सोहळा सुरू झालेला आहे. त्याच्या मागचं मुख्य प्रयोजन म्हणजे असं की गेली 28-29 वर्ष श्री उदय जोशी दर 26 जानेवारीला इथे नानांचा त्यांच्या इथे उत्सव करतात आणि एक वार्षिकोत्सव म्हणून त्याला ते पूर्ण स्वरूप आलेलं आहे. दरवर्षी काहीतरी एक नवीन करण्याचा एक मानस असतो, त्याप्रमाणे यावर्षी उदयदादा इथला नाना महाराज भक्त परिवार जो आहे तो सगळा आणि गुरुजी, मुख्यतः गुरुजी यांचा एक असा मानस झाला की आपण सगळे बाकी, कारण वेगळे वेगळे याग झालेत आणि अभिषेक पण पवमानासहित सगळं झालेलं आहे आणि रुद्र बहुतेक प्रत्येक घरामध्ये होतं, पण आताची असा विचार केला की रुद्र होतातच तर आपण अतिरुद्र करावं म्हणून. अतिरुद्र हा एक मोठं आयोजन आहे, असं छोटं नाही आहे की आपण एका दिवसात करा 5-10 ब्राह्मणांना 11 ब्राह्मणांना, कारण आपण घरी बघतो तेव्हा 11 ब्राह्मणांनीच होतं. पण तो मानस होता आणि त्यांनी नानांना प्रार्थना केली की नाना यावर्षी आम्हाला हे करायचं आहे आणि नानांनी ती सगळी इच्छा पूर्ण केली आणि आजपासून या अतिरुद्राला सुरुवात झालेली आहे. रुद्राबद्दल जी काही माहिती आहे आणि मुख्यतः हा जो रुद्र आपला 10 दिवसाचं जे काही होत आहे ते इथे ह्या वझे गुरुजींची जी वेदपाठ शाळा आहे इथेच आपण ठेवलेलं आहे, तर त्याचंही एक महत्व आहे, ते गुरुजी सांगतीलच. माझं ते एकच फक्त आहे की ह्या सगळ्यांबरोबर आम्हाला सुद्धा जरी नाना परिवारातला असलो तरी सुद्धा एक सेवक म्हणून इथे लाभ मिळालेला आहे आणि जसा बाकी सगळ्या भक्तांना तसा मला सुद्धा लाभ मिळालेला आहे आणि त्यासाठी मी इथे इंदोरहून नानांच्या घरून आलेलो आहे. बाकी आता पुढे उदयदादा आणखीन गुरुजीच सांगतील या बाबतीत सगळं.
श्री सद्गुरुनाथ चैत्रवद दशमी 1993 साली निर्गुणात गेलेत आणि त्यावेळेला मी श्रीरामपूर भागामध्ये नोकरीनिमित्ताने होतो आणि कोपरगाव, येवला या भागामध्ये श्री सद्गुरूंचे जे शिष्य परिवार होता, हा शिष्य परिवार आम्ही एकत्र आलो आणि असा एक मनोमन विचार आला की बुवा श्री सद्गुरुनाथांना ज्या गोष्टीची आवड आहे की बुवा नामस्मरण करणं, भजन करणं, पाद्यपूजा करणं आणि मुख्यत्वे अन्नदान करणं, ही जी त्यांना आवड आहे, तर आपण एक सद्गुरूंच्या प्रती आपली भक्ती, आपली निष्ठा, आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनी दशमीला देह ठेवला, तर आपण दर महिन्याच्या दशमीला एकत्र यावं आणि श्री सद्गुरुनाथांची आठवण काढावी आणि त्यांच्याप्रती जी जी सेवा आपल्याला शक्य आहे ती अर्पण करावी. आणि म्हणून त्यावेळेला पहिलं वर्ष दर महिन्याच्या दशमीला आम्ही एकत्र जमायचो. मग कधी त्याचे कार्यक्रम सोहळे येवल्याला झालेत, कधी कोपरगावला झाले, कधी प्रवरेच्या काठी जोरवे म्हणून गाव आहे त्या ठिकाणी दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी झाले. मग एका भक्तांना शक्य नव्हतं घरात करणं हा कार्यक्रम, म्हणून साकुरीला गोदावरी मातांच्या आश्रमामध्ये हे कार्य झालं. आणि असं करता करता मध्ये अधिक मास आला, म्हणून एका भक्ताच्या मनात आलं की का ना आपण हा कार्यक्रम गाणगापूरला श्री दत्तात्रेयांच्या चरणी आपण ही सेवा करावी. आणि म्हणून त्याच्यातला एक अधिक मासाच्या निमित्ताने आम्ही सर्व भक्त गाणगापूरला सुद्धा साधना भवनला, जिथे सद्गुरुनाथांनी मोठं भक्तांसाठी भवन उभारलेलं आहे, त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. आणि असे वर्षभर सगळे कार्यक्रम झाल्यानंतर मग एक मनोमन प्रेरणा झाली की आपण सगळीकडे गेलो, श्री सद्गुरुनाथांचं एकतरी कार्य वर्षातून आपल्या घरी व्हावं. आणि म्हणून 1995 साली 26 जानेवारीला सगळ्यांना सुट्टी असते, तो एक दिवस गृहीत धरून असे झालं की इथून आपण पुढे दरवर्षी 26 जानेवारीला हा उत्सव सुरू करावा. आणि पाहता पाहता त्यांच्या कृपेने हे आता 31वं वर्ष येत आहे. त्याच्यामध्ये मग काही घरामध्ये कार्यक्रम करत असताना मनोमन अशी इच्छा झाली की सद्गुरू परंपरेमध्ये पाद्यपूजेला खूप महत्त्व आहे आणि सत्यदत्त पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. मग सद्गुरुनाथांची आपण पाद्यपूजा करत असताना रुद्राभिषेक केला, पवमान केला, लघुरुद्र केला. लघुरुद्र केला घरामध्ये, मग त्यावेळेला थोडीशी अडचण, कारण 11 गुरुजी, बाकीचा भक्त परिवार हे घरात कसे बसणार, मावणार, पण तेही सद्गुरुनाथांनी करून घेतलं. आणि मग त्यांनीच परत असा मनामध्ये इच्छा दिली की का ना आपण सद्गुरुनाथांना महारुद्राने अभिषेक करावा. आणि हा प्रस्ताव श्री संजीव भैया यांच्या चरणी आम्ही मांडला की भैया तुम्ही हो म्हणा. आणि भैयांनी सांगितलं की काही हरकत नाही, फक्त एकच की हा कार्यक्रम आपण घरामध्ये करू शकणार नाही, तर तुमच्या सोसायटीचं जे सभागृह आहे ते आपण घेऊयात आणि त्या ठिकाणी आपण महारुद्र करूयात. आणि मग महारुद्र झाल्यानंतर पुढे मग प्रत्येक 26 जानेवारीला कधी 11 ब्राह्मणांच्या उपस्थितीत सद्गुरुनाथांना पवमान अभिषेक झाले, कधी लघुरुद्राने अभिषेक झाले. असं करता करता आता आपली वाटचाल उत्तरार्धाकडे सुरू झालेली आहे. आणि जेवढं जे काही शक्य आहे सद्गुरुनाथांच्या प्रती आपली सेवा करणं ते आपण त्यांच्या प्रती करावं, हे एक मागच्या 26 जानेवारी 2023 साली इच्छा प्रगट झाली.
आणि त्याच वेळेला संजीव भैयांचे आम्ही पाय धरले आणि म्हटलं तुम्ही हो म्हणा. आणि तिथेच आम्ही सद्गुरू नानांच्या समोर उभं राहिलो आणि म्हटलं की नाना, पुढच्या वर्षी आम्हाला तुमच्या चरणी अतिरुद्र अनुष्ठान ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप कठीण आहे आम्हाला माहिती आहे, पण तुमची कृपा जर आमच्यावरती झाली आणि सगळ्या भक्तांना जर तुम्ही प्रेरणा दिली तर तुमच्या कृपेने हे शिवधनुष्य आम्ही उचलायचं म्हणतो आहे. आपले कृपा आशीर्वाद असावे. आणि असा संकल्प संजीव भैयांनी इंदोरला सुद्धा मुख्य स्थानावरती नानांच्या चरणी केला आणि तेव्हापासून या कार्यक्रमाच्या नियोजनाला सुरुवात झाली आणि हळूहळू तो भाग्याचा क्षण आज सर्व भक्तांच्या जीवनामध्ये आज आला आणि ह्या अनुष्ठानाला सुरुवात झाली. रुद्राविषयी जास्त माहिती वझे गुरुजी तुम्हाला सांगतील.
पाठशाळेबद्दल सुद्धा वझे गुरुजी सांगतील, कारण फार जुनी आहे आणि खरं गुरुजींची मेहनत आहे की त्यांनी गुरुकृपेमुळे सगळं हे केलेलं आहे आणि आज हा प्रसंग इथपर्यंत आणला आहे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. अतिरुद्र अनुष्ठानाचा हा सोहळा आजपासून या आणि मकर संक्रांतीच्या पर्वावर विशेष म्हणजे प्रयागराजला कुंभमेळा 144 वर्षांनी आलेला आहे आणि आमच्याही पाठशाळेला 144 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने हा एक योगायोग आलेला आहे आणि सद्गुरुनाथांच्या कृपाप्रसादाने हा सोहळा या सर्व भक्तमंडळींकडून आमच्याकडून त्यांनी करून घ्यावा. आणि विशेष म्हणजे गुरु परंपरेतले आदिगुरु म्हणजे शंकर आहेत, म्हणून भवानी शंकर महारुद्र म्हणजे आपण गुरुचरित्र जर अनुभवलं असेल तर त्याच्यामध्ये पुष्कळ वेळा रुद्राक्षक महिमा, रुद्राचा महिमा हे प्रचंड प्रमाणामध्ये वर्णन केलेलं आहे. मग याच्यामध्ये शंकरच का, तर शंकराची आराधना ज्ञानासाठी करावी, मोक्षाची आराधना, विष्णूची आराधना मोक्षासाठी करावी. मग याच्यामध्ये ज्ञाना म्हणजे कुठलंही जीवन हे जे आहे ना ती ज्ञाने परिसमाप्यते, म्हणजे ज्ञान म्हणजे आत्मज्ञानाची या ठिकाणी एक अपेक्षा आहे. आत्मज्ञान झालं की परमेश्वर स्वरूप ते झाले. जसे संत परंपरेमध्ये सद्गुरू परंपरेमध्ये अनेक ज्या विभूती होऊन गेल्या त्या विभूती ह्या सायुज्य मुक्तीला पोचल्या. म्हणजेच परमेश्वराने त्याच्यामध्ये आत्मा आणि परमात्मा याच्यामध्ये फरक नाही, तो परमात्मा स्वरूप झाला. याकरताच आपलं जे सनातन संस्कृतीचं एक महत्तत्व जे आहे, ज्याच्यामध्ये आत्मा सर्वत्र असतो, सर्वांच्या ठिकाणी आहे, सर्व जीवांच्या ठिकाणी आहे, आणि त्या आत्म्याला शुद्ध विचाराने, शुद्ध आचरणाने महान करून तो परमात्म्याशी जोडण्याचा जो एक साधना प्रयोग आहे, हा साधना प्रयोग अनेक जन्मांनी सिद्ध होत असतो. मग त्याच्यामध्ये या रुद्रदेवतेची जी काही स्थूल सूक्ष्म सगळी रूपं जी आहेत ती रूपं या रुद्रामध्ये वर्णन केलेली आहे. सहस्र योजनापासून आपला सूर्यनारायण हा जो आपल्याला प्रकाश देत असतो त्यालाही रुद्रस्वरूप म्हटलेलं आहे. आणि त्या सूर्यनारायणाकडून किंवा त्या रुद्रदेवतेकडून उत्कृष्ट प्रकारच्या ज्या ज्या ज्ञानापासून आपल्याला अपेक्षित असणाऱ्या, कारण आपण सापेक्ष जीवन जगणारे पण ह्याच्यातले भरपूर लोक आहेत आणि ते निरपेक्ष जीवन सापेक्ष परिपूर्ण करून निरपेक्षाकडे जावं, कारण आपल्याकडे चार आश्रम सांगितलेले आहेत, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आणि संन्यास. तर एक एक क्रमाने त्यांना या या आश्रमाची प्राप्ती होऊन भगवत कृपेला ते पात्र व्हावे याकरता अशा प्रकारचे अनुष्ठान आहे ही सर्वांच्या कल्याणाकरता. म्हणून आज संकल्पामध्ये भगवंताच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या संपूर्ण पृथ्वी, साता समुद्र ह्या सर्वांच्या सहित सप्तऋषी, सप्त पर्वत इत्यादी सगळ्यांचा उल्लेख आज आमच्या प्रधान संकल्पामध्ये आम्ही घेतलेला आहे, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी ही सर्वत्र मंडळी सद्गुरूंच्या आराधनेकरता तत्पर आहेत त्या त्या सर्वांना कुठल्याही विश्वाच्या पटलावर ते राहत असतील, ते कार्य करीत असतील, तर त्यांना सर्वांना याचा अमूल्य असा जो सद्गुरूंच्या कृपेचा ठेवा आहे तो त्यांच्याजवळ असावा अशी भगवंताकडे प्रार्थना करून या ठिकाणी हे जे क्षेत्र आहे, ही पाठशाळा आहे, याचं नाव पुणे वेद पाठशाला असं आहे, ज्याच्यामध्ये 144 वर्षापूर्वी ही सुरुवात केली. आणि विशेष म्हणजे या वास्तूमध्ये 101 वर्ष पाठशाळा सुरू आहे.
वा.
त्याच्या अगोदर 43 वर्ष अन्यत्र ठिकाणी ज्या जागे शाळेची जागा नव्हती, ही आनंदाश्रम संस्थेकडून ही जागा पाठशाळेने घेतली आणि अव्याहत 144 वर्ष अध्यापन परंपरा ही चालू आहे. या पाठशाळेच्या याच्यामध्ये 4 वेदांच्या परंपरा आत्ता आम्ही जे अध्यापित करत आहोत, ज्याच्यामध्ये ऋग्वेद शाकल शाखा, कृष्ण यजुर्वेद तैत्तिरीय शाखा, शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखा आणि सामवेद राणायनी शाखा, या चारही शाखेंचं जे अध्यापन आहे ते मुलांना कुठलंही शुल्क न घेता निःशुल्कपणे भगवंताची सेवा म्हणून, विद्यादान म्हणून ही पाठशाळा करत आहे. आणि अशा या पवित्र स्थानामध्ये स्वयंभू शंकर आणि हनुमंताचं या ठिकाणी अस्तित्व आहे. आणि म्हणून त्या महारुद्र हनुमंताच्या या प्रांगणामध्ये त्याच्या चरणाशी हा सगळा सोहळा या उत्तम असणाऱ्या वेदमयी वातावरणामध्ये संपन्न व्हावा आणि त्या रुद्राची कृपा अखंड आणि सद्गुरूची जी परंपरा आहे ती परंपरा म्हणजे काय, तर ती परंपरा असं आहे की सद्गुरू हे शिष्याला आपल्यासारखं घडवतात आणि याकरता ही गुरु शिष्य परंपरा अव्याहत चालली पाहिजे, अनेक पिढ्या ती चालतच राहिली पाहिजे आणि अनंत कालापासून ती चालत आलेली आहे. तर ह्या सर्वांचं कल्याण हेतू, सर्वांचं निश्रेयसर कल्याण व्हावं हाच त्याच्यामागे हेतू आहे. वैयक्तिक हेतूपेक्षा व्याप्य असा व्याप्त विचार जो आहे, म्हणजे एक असा आहे की पाऊस पडावा अशी जर आपण अपेक्षा व्यक्त केली तर तो एकट्यासाठी कधीच पडत नाही, तो सगळ्यांसाठी पडला पाहिजे, योग्य प्रमाणात पडला पाहिजे. अतिवृष्टी नको, अनावृष्टी नको. सुवृष्टी झाली की त्याच्या माध्यमातून हेही पृथ्वी सुजलाम सुफलाम म्हणून आमचा सगळ्यांचा योगक्षेम चालवते. आणि कुठलंही ज्ञान हे नियमानुसारच वापरावं लागतं. जगातलं कुठलंही तुम्ही ज्ञान घ्या, त्याला काही नियम निश्चित करावे लागतात आणि त्याच्यातूनच ज्यावेळी आपण ते वापरतो त्यावेळेला त्या ज्ञानाचा उत्कृष्ट उपयोग आपल्याला जीवनामध्ये होतो. जीवनात विचार चांगले राहतात, शुद्ध होतात, कृती चांगली होते. कृती चांगली झाली की योग्य ते परिणाम मिळतात आणि योग्य ते परिणाम मिळाले की आनंद सर्वत्र सर्वांना मिळतो. म्हणून आमच्या उपनिषदांचं सांगणंच असं आहे की अन्नमय कोशापासून आनंदमय कोशापर्यंत आपलं जीवन नित्य अशा उपासनेने, चांगल्या कर्तृत्वाने, चांगल्या कर्माने आपण उजळून नेलं पाहिजे. आणि ते कोण नेणार, तर सद्गुरूंच्या मार्गदर्शनानेच आपण पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून हा सोहळा या देवतेंचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्याकरता इथे आजपासून प्रारंभ झालेला आहे. 11 दिवस हे चालणार आहे, रोज एक महारुद्र आणि समाप्तीच्या दिवशी लघुरुद्र स्वाहाकार.
एका आवर्तनाला 169 हा प्रधान पक्ष घेऊन याच्यात 6 प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये 169, 48, त्याच्यानंतर 16 आहेत, त्याच्यानंतर 3 आहेत, त्याच्यानंतर 1 आहे, असे 5-6 प्रकार त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि याच्यातला अत्युच्च जो आहे 139 पक्षाने, तर त्या एका आवर्तनाला एवढ्या आहुती हे करून आपण होम लघुरुद्र स्वाहाकार, शेवटच्या दिवशी सत्यदत्ताची पूजा, पादुका पूजन आणि असा हा सोहळा 11 दिवस मोठ्या आनंदाने चालणार आहे. आणि मगाशी श्रीमान उदय जोशी जसं म्हणाले की 26 जानेवारीला याची सर्वत्र सर्वांना बोलवून, म्हणजे जे जे गुरु परंपरेत आहेत ते सगळे त्या ठिकाणी गुरुपादुका पूजन, पवमान पंचसूक्त, वेगळी अजून पंचसूक्त अशाने महाअभिषेक करून या सोहळ्याची सांगता त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून सद्गुरूंचा आणि भगवान आदिगुरु शंकरांचा कृपा आशीर्वाद सर्वांवर राहो एवढीच ही प्रामाणिक इच्छा आहे. हरिओम.
गुरुजी, एक मिनिट. गुरुजी, आज मी 8 ते 10 वेगळे वेगळे प्रकारचे एका पाठोपाठ एक एक झालेले बघितले.
होय.
त्याच्याबद्दल सांगा ना.
हां, कुठलेही प्रधान संकल्प झाला की प्रथम श्री गणेशाचं पूजन आपण करतो, ज्याच्यामध्ये निर्विघ्नता सिद्धी हा फार मोठा भाग आहे. कारण असं आहे की श्रेयांसी बहुविघ्नानी असं म्हटलेलं आहे. उत्तम काय घडायचं असेल तर त्याच्यात विघ्न अनंत येतात. मग कोणाला शरण जावं? मग श्री गणेशाला शरण जावं. म्हणून हा प्रधान संकल्प झाल्यानंतर प्रथम श्री गणेशाचं षोडशोपचार पूजन केलं. त्याच्यानंतर <clears throat> आमच्या अपेक्षा आहेत, पण त्या शास्त्रांनी काय सांगितल्या आहेत, कोणत्या पद्धतीने सांगितल्या आहेत, तर हे कर्म माझ्याकडून पुण्यकारक असं झालं पाहिजे, आम्हाला सगळ्यांना स्वस्तिकारक झालं पाहिजे, आमच्याकडून असं ते घडत राहिलं पाहिजे आणि सर्वांचं मंगल झालं पाहिजे. याकरता मंगलमय हे होण्यासाठी देवतांचं अर्चन आवश्यक आहे. म्हणून देवता, ऋषी आणि पितर या तिघांचं पूजन केल्याशिवाय, कारण का तर देवतांच्या मुळे त्या सृष्टीच्या रचनेतून आम्हाला हा देह मिळालेला आहे किंवा जन्म मिळालेला आहे आणि तो तिथून आम्ही इथे आलो आहेत, ते परत तिथे कसे जाणार, तर गुरु परंपरा म्हणजे ऋषी परंपरा आहे. म्हणून पुण्याह वाचनामध्ये वरुण देवतेचं पूजन करून, म्हणजे जल जिथे आहे तिथे समृद्धी, 8 समृद्धी श्री सूक्तामध्ये ज्या सांगितल्या आहेत त्याच्यामधलं एक जल ही समृद्धी आहे. म्हणून ते नित्य जीवन आहे म्हटलेलं, जलाला जीवन असा शब्द आहे.
म्हणजे इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ना, water makes turgidity of cells. तुमचं तरतरी तुम्हाला कोण आणतं तर ते जल आणतं. मग या जलामध्ये चार गुणधर्म असतात, आकाशाचा गुणधर्म, वायूचा गुणधर्म, अग्नीचा गुणधर्म आणि जलाचा गुणधर्म. आणि हे सगळे चारही गुणधर्म असल्यामुळे शब्द, स्पर्श, रूप आणि रस, त्यामुळे आम्हाला ती ताजंतवानेपणा जो जलामध्ये येतो किंवा जलामुळे प्राणशक्ती टिकते, त्या जलाची पूजा नेहमी आपण कलश रूपाने करतो. समुद्रमंथनातून जो भगवंतानी अमृत कलश घेऊन आले, त्या अमृत कलशाच्या ठिकाणी या सगळ्या देवता सान्निध्य असल्यामुळे त्यांचं पूजन केलं की त्यांचं सान्निध्य आलं आणि त्या अभिमंत्रित कलशाने आमच्यावर ज्यावेळी पाणी शिंपडलं जातं मंत्राच्या माध्यमातून, त्यावेळेला बल, यश, श्रेय आणि अन्न या सगळ्या गोष्टी, चारही गोष्टी आहेत आपल्या जीवनाला परिपूरक आहे आणि त्या त्याच्यातून मिळू शकतात. आपल्याला फक्त राज्याभिषेक वगैरे हे शब्द माहिती आहेत, पण अभिषेक कशासाठी करतात? तो राज्य अभिषेक झाला, पण अभिषेक हा नित्य धार्मिक कृत्यामध्ये ते पाणी सिंचन केलं जातं आणि मंत्राच्या माध्यमातून केलं जातं. तर ते पाणी जे आहे ते शिवतम आहे, राष्ट्राचं उत्थान करणार आहे, म्हणून सर्वांचं कल्याण त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून त्या जलामध्ये वरुणाचं पूजन केल्यानंतर त्याला वंदन करून त्याच्यातलं पाणी घेऊन आमच्या ज्या अपेक्षा आहेत मग कोणत्या असाव्यात, मग प्रथम शांती असावी, त्यानंतर समृद्धी असावी, त्यानंतर समाधान असावं. आयुष्याबरोबर आरोग्याची जोड असली तरच त्या आयुष्याला किंमत आहे, म्हणून ते दोन्हीही नांदावं बरोबर. आयुरारोग्य, चांगलं कर्म आपल्या हातून व्हावं कर्मेंद्रियांच्या माध्यमातून, म्हणजेच विचार चांगले ती कर्मेंद्रियांच्या माध्यमातून चांगला कर्म घडणार आहे ते. आणि अशा प्रकारच्या ज्या ज्या स्वस्तिकारक गोष्टी आहेत त्या आम्हाला सगळ्यांना त्या भगवान गणेशाच्या आणि वरुणाच्या कृपेने मिळाव्यात म्हणून पुण्याह वाचन केलं. त्याच्यानंतर मातृका पूजन, हिंसा निवारणार्थ सहजपणे आपल्याकडून कित्येक वेळेला छोटे छोटे जे अगदी कृमी असतात पासून काही दिसत नाहीत, अंतरिक्षात असतात, काही पृथ्वीवर असतात, काही जलामध्ये असतात.
हो.
तर ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्याबद्दल कृतज्ञता आणि देवतांच्या सगळ्या ज्या देवीची स्वरूप आहेत, विनायक हा त्यांचा मुख्य नायक आहे आणि अशा देवतांचा कृपाआशीर्वाद ती आमचे हिंसा निवारण भाग जो आहे त्याचा परिहार व्हावा. आणि त्याच्यानंतर पितरांची तृप्ती, पितरांना वंदन केलंच पाहिजे, जसं आपण आईवडिलांना नमस्कार करतो, कारण न मातुः परदैवतम, आईवडिलांसारखं दैवत नाही.
तर मूळ समूर्त पितर गण 4 आहेत. ज्या वेळेला आपल्याला सार्वजनिक ह्याच्यामध्ये एखादा कार्यक्रम करायचा असतो त्यावेळी वैयक्तिक पितरांचे उल्लेख न करता त्याच्यामध्ये अग्निश्वात्त गण आहे, पितृगण आहे, बर्हिषद म्हणून गण आहे, आज्यप म्हणून गण आहे आणि सोमप म्हणून गण आहे. याला समूर्त पितृगण असं म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये सर्व समाविष्ट, सगळ्यांचे पितर समाविष्ट होतात आणि म्हणून त्यांची आराधना आणि त्यांना मंगल आशीर्वाद आम्हाला तुम्ही द्या अशी प्रार्थना त्याच्यामध्ये केली आहे. म्हणून या प्रथम वंदन जे आपण आता आज केलं ते या सगळ्यांना सगळ्यांचे आशीर्वाद मिळवण्याकरता आणि सगळ्यांना वंदन करूनच या मोठ्या एवढ्या कार्यक्रमाला प्रारंभ करायचा. आणि म्हणून ते पुण्याह वाचन नांदी श्राद्धांत परिपूर्ण झालं आणि मग आचार्य नियुक्ती करून आमचं कर्म उत्तम रीतीने प्रसन्न मनाने विधिवत आपण करा अशी प्रार्थना केली गेली. आणि आम्ही हे आमच्या ज्ञानाप्रमाणे सर्व ब्रह्मवृंदांच्या सहाय्याने करू असंही वचन प्रतिवचन जे आहे ते यजमानांना दिलेलं आहे. आणि हे कार्य आम्ही सर्वांनी मिळून भगवंताचं कार्य आहे म्हणूनच करायचं आहे. तर या हेतूने हे कर्म प्रारंभ झालेला आहे. महाभिषेकाला सुरुवात झालेली आहे. आणि जसं जसं एक एक एकादशणी होती त्या त्याप्रमाणे जे या इथे ज्यांनी ज्यांनी आपण सेवा करणार असं नमूद केलेलं आहे त्या लोकांना इथे आता अभिषेकाची ही जी संधी आहे ती ते प्रत्येकाला मिळणार आहे.
इतके एवढं मोठं ब्रह्मवृंद मी नॉर्मली कुठल्या याच्यामध्ये बघितलं नाही पूजेमध्ये.
हां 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 आत्ता जवळजवळ 47 जण इथे आहेत.
किती जण आहेत टोटल आता या वेळेला?
त्यापैकी काही पाठशाळेचे छात्रगण आहेत आणि पाठशाळेतून शिकून बाहेर गेलेले जे आज पुण्यामध्ये पौरोहित्य करणारे लोक आहेत, काही परगावचे एक 4-5 लोक आहेत, ते सर्व लोक या ठिकाणी या 11 दिवसांना आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून संख्यावाचक ते परिपूर्ती करायची आपल्याला, त्यावेळी तो अतिरुद्र होणार. म्हणजे एक आवर्तन म्हणजे रुद्राध्याय झाला, 11 त्याला रूपी असं म्हणतात. एकादशनी 11 आवर्तन, एकादशनीच्या 11 पट 121 लघुरुद्र, 121च्या 11 पट 1331 महारुद्र आणि 1331च्या 11 पट आवर्तन 14,000.
641.
हां, ही जी आवर्तनं आहेत ही परिपूर्ण होण्याकरता संख्येची आवश्यकता आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये याला ब्राह्मण संख्येची जी जरूर आहे ती सगळी 11 दिवस त्या त्याप्रमाणे एक एक दिवस ते होत जाणार. म्हणून एक महारुद्र रोज व्हावा ह्या उद्देशाने 11 दिवस ठेवलेले आहेत. म्हणून 11 महारुद्र म्हणजे एक अतिरुद्रानुष्ठान परिपूर्ण होणार, म्हणून ही संख्या आपल्याला दिसत आहे.
एक अतिरुद्र.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नाना महाराज की.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरुचरणा नाना महाराज की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.